नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र संदर्भात महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र संदर्भात कालच्या घडीचा हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर टायटल आहे, टायटल पाहू शकता. बघा काय आहे, नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र संदर्भात महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक 28/7/2025. बघा, Important GR issued on making non creamy layer certificate mandatory dated 28/7/2025. सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असणारी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना, ही प्रतिपूर्ती योजना करिता नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 28 जुलै 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. बघा, अपडेट काय सांगतोय. राज्यात सरळ सेवांमधील नियुक्तीकरिता व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. तसेच राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गामधील विद्यार्थ्यांसाठी असणारी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनांकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात आलेली असून त्याऐवजी नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र सादर करण्याची शासनाची मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक 29/1/2025 रोजी नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र सादर करण्याबाबत करण्यात आलेली सुधारणा राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून लागू करण्यात आलेले आहेत. तसेच सदरचे आदेश हे यापूर्वी प्रवेशित सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गामधील विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून लागू करण्यात येत आहे. सदर विद्यार्थ्यांना सदरचे आदेश लागू होण्याच्या पूर्वीच्या या कालावधीसाठी परीक्षा शुल्क व शिक्षण शुल्क ही प्रतिपूर्ती अनुदेय होणार आहे. तसेच राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग तसेच प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असणारी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती या योजनाकरिता महाडीबीटी प्रणालीवरील संलग्न असणारी अभ्यासक्रमासाठी सदर सुधारणा लागू असणार आहे. बघा, तुमच्या समोर GR आहे. GR काय सांगतोय बघा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील म्हणजे मागास वर्ग प्रवर्गातील या ठिकाणी SBC विद्यार्थ्यांसाठी म्हणजे एकूणच या ठिकाणी SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे 28 जुलै 2025, म्हणजे कालच्या घडीला हा GR या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. पहा, तुमच्या समोरच या ठिकाणी GR आहे. GRमध्ये प्रस्तावना काय नमूद करण्यात आलेला आहे बघा. प्रस्तावना: राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गांकरिता आरक्षण नियम 2024 संदर्भ क्रमांक 1 येथील या अधिनियमांचे राज्यात अंमलात आला असून या अन्वये राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील व पदांवरील सरळ सेवामधील नियुक्तींसाठी व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गांकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक 4 येथे नमूद दिनांक 29/1/2025 रोजीच्या या शासन निर्णयान्वये राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास व प्रवर्गातील या विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात आली असून त्याऐवजी नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र सादर करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने सविस्तर सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच अनुषंगाने खालीलप्रमाणे सविस्तर सूचना हे निर्गमित करण्यात येत आहे. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 29/1/2025 अन्वये नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र सादर करण्याबाबत केलेली सुधारणा ही राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी लागू करण्यात आली आहे. दुसरं शासन परिपत्रक सांगतोय, सदर आदेश शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून लागू करण्यात येत आहे. तिसरा शासन परिपत्रक काय सांगतोय बघा. सदर जे आदेश आहे यापूर्वी प्रवेशित सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून लागू करण्यात येत असून सदर विद्यार्थ्यांना हे आदेश लागू होण्याच्या पूर्वीच्या कालावधीसाठी परीक्षा शुल्क व शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती अनुदेय होणार नाही. चौथं शासन परिपत्रक आहे, राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती या योजनेकरिता महाडीबीटी प्रणालीवरील संलग्न मॅपिंग असलेल्या अभ्यासक्रमासाठी सदर सुधारणा लागू राहतील. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने प्रशांत वामन, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट म्हणजे नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र संदर्भात महत्त्वपूर्ण असा GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक 28/7/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.